आताच येणार आहे.
लाईव्ह वरती आपले स्वागत आहे. लाईव्हला कमेंट करा, स्क्रीनला डबल टच करा. गेलं की. आला होता शिवा जाधव. शिवा जाधव, आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
शिवा जाधव, आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा तुमचं.
शिवा जाधव यांनी हॅलो म्हटले आहे. आमच्या लाईव्ह मध्ये तुमचे स्वागत आहे शिवा दादा. स्क्रीनला डबल टच करा.
लाईक करा.
तुम्ही कुठून बोलत आहे शिवादादा, कमेंट करून सांगा नक्की आम्हाला. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? कुठून बोलतात शिवादादा, कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
लाईक करा पटापटा.
स्क्रीनला डबल टच करा शिवादादा, स्क्रीनला डबल टच करा, लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा शिवादादा. अजून एक नवीन कोणीतरी लाईव्ह वरती आहे. आमच्या लाईव्ह वरती तुमचे स्वागत आहे मनापासून आमच्या लाईव्ह वरती तुमचे. अजून एक जण कोणीतरी लाईव्हला आहेत. स्क्रीनला डबल टच करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
शिवा जाधव यांनी हॅलो म्हणले आहे. धन्यवाद दादा तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद दादा, तुमचे लाईव्ह मध्ये स्वागत आहे. शिवादादा, तुम्ही कुठून बोलत आहात कमेंट करा. स्क्रीनला डबल टच करा. लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचे. तुम्हाला पण भरपूर शुभेच्छा शिवादादा, गुलाबाचे फुल दिल्याबद्दल तुम्हाला पण भरपूर शुभेच्छा. लाईव्हला अजून एक नवीन आहेत. स्क्रीनला डबल टच करा, कमेंट करा पटपट. 10 मिनिटात लाईव्ह बंद होणार आहे. एक तासापासून लाईव्ह चालू आहे. कमेंट करा पटपट. लिहून कमेंट करून सांगा शिवादादा. नुसते गुलाबाचे फुलं आणि लाईक करून पाठवू नका, कमेंट करा पटपट. शिवादादा जाधव लाईव्हला आल्याबद्दल तुमचे स्वागत आहे. मनापासून आभार शिवादादा तुमचे. शिवादादा कुठून बोलतात आणि तुमच्याकडे पाऊस आहे का आता सध्या लाईव्हला? आता सध्या पाऊस चालू आहे का?
कोण बंद केलं?